शेतकरी बांधवांनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपये तुम्हाला या दिवशी जमा होणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणते कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तर संपूर्ण जी यादी आहे, तुम्हाला किती पैसे येणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे हे पैसे अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, अतिशय मोठी बातमी आहे, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा महासन्मान निधी 7वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारचा PM किसान योजनेचा सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता तर 2 ऑगस्ट 2025 रोजी जमा झाल्यानंतर आता राज्य सरकारचा जो निधी आहे तो लवकरच जमा होणार आहे. बघा, त्यात तुम्ही बघू शकता इथं नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जे आहेत, 2000 रुपये आले आहेत. बघा, महिन्याअखेरीस होणार जमा, केंद्र सरकारकडून मागवली शेतकऱ्यांची यादी. फक्त हे करा बघा, अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केली आहे, जे अर्थमंत्री आहेत. बघा, तुम्ही इथं बघू शकता ते अशा प्रकारे जे मुंबईचे वृत्तपत्र आहे त्यामध्ये ही माहिती आलेली आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे शेतकरी बांधवांसाठी. सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत. बघा, तर 2-2 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये हे आलेले आहेत, 2000 रुपये. तर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे, 7वा हप्ता त्यांना जमा झालेला आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या म्हणजे शेतकरी बांधवांसाठी. ठीक आहे, पुढे बघा. तसेच मित्रांनो, तुम्ही बघू शकता की केंद्र आणि राज्याचा जो दुहेरी लाभ आहे, शेतकऱ्यांचे जीवनमूल्य सुधारण्यासाठी केंद्र सरकारने जो निधी आहे तो एकत्रितपणे प्रयत्न करत आहेत. बघा, तसेच त्यांना बघा PM किसान योजना जी आहे ती केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येत आहेत आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. तर नमो शेतकरी योजना जी आहे ती राज्य सरकारची, या योजनेद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे.
तर बघा, संभाव्य तारीख इथं सांगितली त्यांनी ऑगस्ट महिन्याची, म्हणजे या महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर 2025चा पहिला आठवडा. बघा, लाभार्थी एकूण 96 लाखाहून अधिक शेतकरी आहेत आणि आवश्यक निधी जो आहे तो 1900 कोटी रुपये जो आहे तो निधी वर्ग करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. शेतकरी भावांनो खुश झालेले आहेत. तर बघा, हा हप्ता वेळेवर जमा झाल्यास शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पेरण्या, खते आणि मजुरीसाठी आर्थिक पाठबळ मिळेल. सध्या अनेक शेतकरी या निधीच्या प्रतीक्षेत आहेत, कारण नैसर्गिक आपत्ती आणि हवामानातील बदलांमुळे त्यांना मोठा नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. बघा, तर शेतकरी बांधवांसाठी ही मोठी अपडेट आणि मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जर शेतकऱ्यांची अपेक्षा काय असते ते पण आपण बघणार आहोत. बघा, गेल्या काही अनेक हप्त्यांच्या वितरणात झालेल्या विलंबनामुळे शेतकऱ्यांचा जो आर्थिक नियोजनावर परिणाम झालेला आहे. सध्या त्यांची पैशांची तडजोड असल्यामुळे प्रत्येक शेतकरी आता राज्य सरकारच्या अधिकृत गांधीकडे बघा, म्हणजे घोषणेकडे डोळे लावून बसलेला आहे. बघा, शेतकरी बांधवांची कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत माहितीची वाट बघावी. बघा, कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, फक्त जी अधिकृत माहिती येईल, ऑफिशियल माहिती ही शेतकरी बांधवांसाठी, तर तुम्हाला लवकरच 2000 रुपये ते जमा होणार आहेत नमो शेतकरी योजनेअंतर्गत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांनो. तर आताची मोठी अपडेट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात नाहीतर पहिल्या आठवड्यात तुम्हाला हे हप्ते मध्ये जमा होणार आहेत. बघा, जर आज नाही तुम्हाला 1-2 दिवसामध्ये जमा झाले तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 100% तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. बघा, 2-2 हजार रुपये, तर सर्व शेतकरी खुश झालेले आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. बघा, लाडकी बहीण तसेच शेतकरी बांधवांसाठी नवीन अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. 2-2 हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जे आहेत ते नमो शेतकरी योजनेचे जमा होत आहेत आणि बहुतेक शेतकरी जे आहेत त्यांना जमा झालेले आहेत. तर बघा, 36 जिल्ह्यांमध्ये ही वितरण सुरू झालेलं आहे. नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले आणि तुम्हाला लवकरात लवकर हप्ता जमा व्हावा तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व शेतकरी बांधव जे आहेत ते खुश झालेले आहेत. आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे.
त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि धमाकेदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, 2-2 हजार रुपये जो निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त जो निधी आहे शासनाने तो निधी वितरायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्हाला 1900 रुपया, 1900 जो कोटी आहे तो निधी मंजूर करण्यात आहे. शेतकरी बांधवांसाठी 1900 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही येणार जे अफवा आहेत त्यांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. जी माहिती आहे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तर आले बघा, ही महिन्याअखेरीस होणार जमा. केंद्र सरकारकडून मागवली शेतकऱ्यांची यादी बघा. तर महाराष्ट्र सरकार जे आहे, तर जे अजितदादा पवार आहेत त्यांनी यादी मागवलेली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी बांधवांनो हो खुश खुश झालेले आहेत आणि लवकरच तुम्हाला हे अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लवकरच तुमच्या खात्यामध्ये जे नमो शेतकरी योजनेचे 2-2 हजार रुपये जे ते जमा होणार आहेत आणि आता लवकरच तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता, तुमचा हप्ता SBIमध्ये, महाराष्ट्र बँकमध्ये जमा झालेला असेल. जे सरकारी बँक आहेत त्यांच्यामध्ये हे हप्ते लवकरात लवकर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत बघा. तर शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेचा जो 7वा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला तसेच नवनवीन अपडेट आणि लगेच त्वरित माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.